सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय मल्हार. आमच्या जाफराबादचे भूमिपुत्र, आमचे मित्र आदरणीय दीपक भाऊ बोराडे, तुम्हाला व जमलेल्या सर्व महाराष्ट्रातील आपल्या धनगर बांधवांना कलावती परिवारातर्फे, माझ्यातर्फे आपल्या हक्काच्या एस टी आरक्षणाच्या लढ्याला सर्वप्रथम संपूर्ण पाठिंबा जाहीर करतो. आज दोन्ही नात्याने इथं आलेलो आहे. सर्वप्रथम तर डॉक्टर म्हणून दीपकरावांची काळजी वाटते. आज चौथा दिवस आहे व मी परवा दिवशी आलो होतो, आजही चेक केलं, त्यांचं ब्लड प्रेशर सातत्यानं तासा तासाला कमी होतो. आपण रक्तातली साखर बघितली ती सुद्धा कमी होते. जेव्हा पण बहात्तर तास कोणालाही अन्न वगैरे नसतं तेव्हा शरीर एका वेगळ्या प्रक्रियेतून जात असतं. त्याच्यामध्ये साखर तर कमी होतेच, पण साखरेपेक्षाही महत्वाच्या गोष्टी ज्या की किटोसिस, किटोन तयार होणे, किडनीला इजा होणे, लिव्हरला इजा होणे, अशा प्रचंड प्रकारे शरीराला एका वेगळ्या प्रकारच्या यातना होत असतात. मित्र म्हणून दीपकरावांबद्दल काळजी वाटते की प्रचंड यातना वेदना त्यांना या प्रसंगी होते. मी आत्ताच आपल्या कलावती हॉस्पिटलतर्फे येऊन सरकार किंवा सरकारी यंत्रणा वेगळ्या त्यांच्या पद्धतीने चेकअप चालू जरी असलं तरी सुद्धा आमच्यातर्फे माझ्या निगराणीखाली आता ब्लडचे रिपोर्ट्स वगैरे करून, युरिनचे रिपोर्ट्स करून आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समक्ष दीपकरावांना विनंती करतो की रिपोर्ट्स नंतर किंवा आता सुद्धा त्यांना प्रचंड डोकं दुखण्याचा त्रास होते.
हे डोकं दुखणं नॉर्मल डोकं दुखणं नसून हे डिहायड्रेशन, शरीरातले पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे डोकं जड पडणे याला आम्ही म्हणतो. सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे हेडेक, डोकं दुखण्याचा त्रास आहे, म्हणून त्यांना विनंती करतो की आपण कमीत कमी सलाईन किंवा ऍडमिट होण्याचा त्यांना एक विनंती देतो. मी त्यांना आता दहा पंधरा मिनिटं हे समजून सांगत होतो की तुम्ही सदृढ असले, तुम्ही सक्षम असले तर हा लढा चालू राहील. पूर्वी काही लढ्यांमध्ये मी जवळून बघितलं म्हणून सांगतो, कोणताही लढा समाज आपल्यासारख्याच फक्त इमानदार लोकांच्या मागे उभा राहतो. समाजामध्ये काम करणारे अनेक असतात, आपण त्याच्याबद्दल भाष्य करत नाही, पण तुमच्या माध्यमातून धनगर समाज तुम्हाला प्रचंड प्रेम करत आहे, आरक्षणाच्या मागणी करता अख्ख्या महाराष्ट्रामधून एक प्रचंड प्रमाणाचं समर्थन दीपक भाऊंना दिलेलं आहे. आणि जेव्हा तुमच्यासारखा माणूस सदृढ राहील तेव्हाच या लढ्याला समाप्तास आपल्याला नेता येईल. म्हणून परत एकदा एक डॉक्टर म्हणून विनंती करतो की आपण कमीत कमी थोडं पाणी तरी घ्यावं किंवा रिपोर्ट्स नंतर गरज भासली तर सलाईन्स वगैरे घेऊन ऍडमिट होण्याचा सल्ला माझ्यातर्फे वैयक्तिकरित्या देतोय. व मला कल्पना नाही प्रशासनातनं किंवा आरोग्य विभागातनं इथं कोण कोण आलं असेल, काय प्रकारच्या तपासण्या केल्या असतील, परंतु प्रशासनाला सुद्धा, आरोग्य विभागाला सुद्धा एक कार्डिओलॉजिस्ट किंवा एक डीएम कार्डिओ किंवा एक वैद्यकीय विभागात काम करतोय म्हणून सल्ला देतो, त्यांना विनंती करतो आरोग्य विभागाला की कोणतीही गोष्ट हलक्यात घेतली नाही पाहिजे. शेवटी आरोग्य, शरीर या गोष्टींमध्ये आपण तर हाताच्या फोडासारखं पेशंटला जपावं लागतं असं मी म्हणतो. त्याच्यामुळं शरीराला सवय नसते. चार दिवस झाले पाणी असेल, अन्न असेल, काही त्यांनी घेतलेलं नाहीये. उद्या चालून प्रकृती आणखीन बिघडावी किंवा क्रिटिकल किंवा काही अडचणी येऊ नयेत. शेवटी त्यांना आशीर्वाद आहे आपल्या सर्व समोर आलेल्या सर्व समाजाचा, त्यांना काही होणार नाही. परंतु प्रशासनाने, आरोग्य विभागाने वेळेवर इथं येऊन त्यांचं दर सहा तासाला, चार तासाला त्यांची प्रकृती बघावी, योग्य गोष्टींचा सल्ला किंवा त्या माध्यमातून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. जोपर्यंत तीन दिवस बहात्तर तास शरीर थोडंफार स्टेबल असतं, परंतु बहात्तर तासानंतर बऱ्यापैकी बदल शरीरात, रक्तात, किडनीमध्ये घडत असतात. म्हणून प्रशासनाला, आरोग्य विभागाला विशेषतः विनंती करतो की त्यांनी दीपक भाऊंच्या तब्येतीवर सरकारमार्फत व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की कोणीही जेव्हा उपोषण करता आपल्या समाजाकरता हक्काच्या मागण्यांकरता उपोषण करतो तर ते त्यांच्या काही स्वतःच्या मागण्यांकरता एकट्याच्या मागण्यांकरता बसलेले नाही आणि समाज म्हणून याची पूर्ण नैतिक जबाबदारी सरकारची येते की त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या तब्येतीची काळजी त्या प्रकारे त्यांना घेता आली पाहिजे. आपल्या सर्वांच्या मार्फत परत एकदा त्यांना विनंती करतो. त्यांनी मला आता स्पष्ट नकार दिला. मी त्यांना म्हटलं दीपक भाऊ थोडं कमीत कमी पाणी घ्यावं, ब्लड द्यायला पण ते नाही म्हणत होते की रक्त तपासणी मला नाही करायच्या, परंतु आमचे मित्रत्वाचे संबंध मागच्या पाच वर्षांपासून असल्यामुळे मी त्यांना म्हटलं की एवढे ब्लड चेकअप करून द्या, जेणेकरून काही गोष्टी जर आढळल्या तर मला काही गोष्टींची सूचना, काही गोष्टीची विनंती आपल्या सर्वांमार्फत करता येईल. दीपक भाऊंना परत एकदा विनंती करतो की आपण आपल्या काळजीची, आपल्या तब्येतीची प्रचंड काळजी घेणं गरजेची आहे, कारण की ती म्हण आहे की आपण इतक्या सर्व लोकांचं नेतृत्व करू लागले, त्याच्यामुळं जितकी तुमचे परिवार, जे घरची फॅमिली असेल, तुमचा परिवार आता छोटा राहिला नाही, तुमचा अख्खा संबंध महाराष्ट्र हा तुमचा परिवार झालेला आहे, म्हणून आपल्याला काळजी घेणं प्रचंड गरजेचे आहे. रिपोर्ट्स नंतर तर मी पर्सनली परत एकदा बघून गोष्टी करेलच, तरी आपल्या सर्वांच्या मार्फत विनंती करतो की त्यांनी कमीत कमी ऍडमिट होऊन सलाईन किंवा पाण्याची घ्यावी. शेवटी दीपक दादा म्हणतील त्या पद्धतीने आपण पुढचं नियोजन करूया. खूप खूप धन्यवाद. दोन मिनिटं दीपक दादा बोलतो.
आपल्या सर्वांच्या परिचित असलेले जालना जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील एक प्रसिद्ध आणि सुपरिचित नाव आमचे मित्र डॉक्टर कृष्णा कोरडे साहेब हे माझ्या प्रेमापोटी म्हणजे परवा पण आले होते, आज आज पण आले. पहिल्यांदा तर मी त्यांचा आभार व्यक्त करतो महाराष्ट्रातले अडीच तीन कोटी धनगर समाजाच्या वतीनं की आपण आम्हाला आमच्या या लढ्यासाठी पाठिंबा दिला. आणि दुसरे परत आभार व्यक्त करतो की आपण माझ्याही आरोग्याची काळजी करतात, परंतु साहेबांनी आता मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या, मला त्यातल्या थोड्याफार कळतात, पूर्ण नाही कळत. एक एवढं एक कळतं शंभर टक्के की मला काहीतरी त्रास होतोय किंवा तब्येत डाऊन होतोय, परंतु साहेब हा सत्तर वर्षापासूनचा आमचा लढा आहे. कित्येक पिढ्या कित्येक वर्ष लढाई चालली, संपत नाही. दरवर्षी मोर्चा काढायचा, उपोषण करायचे, आंदोलन करायचे. मागच्या वर्षी मी सोळा दिवस उपोषण केलं. हे सातत्यानं चालू, हे थांबलं पाहिजे, हे बंद झालं पाहिजे. आणि पंच्याहत्तर वर्षाचा अन्याय दूर झाला पाहिजे. जे आमच्या लेकरांचं भविष्याचं बाबासाहेबांनी दिलं ते मिळालं पाहिजे. म्हणून मी हा लढा सुरू करतानाच शपथ घेतली होती की हा माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे.
आणि हा धनगर जमातीच्या आरक्षणाच्या इतिहासातलाही शेवटचा लढा झाला पाहिजे. आणि ठीक आहे, तब्येत कमी जास्त होईल, पण जे भगतसिंग, सुखदेव राजगुरू यांना मानणारा व्यक्ती आहे, त्यांनी माहिती आहे त्यांना संसदेत बॉम्ब फोडला, पळून जाता आलं असतं, लपता आलं असतं, तर त्यांनी स्वतःला अरेस्ट करून घेतलं. एक भगतसिंगाला जर तुम्ही फासावर चढवाल तर हजारो भगतसिंग या देशामध्ये जन्माला येतील आणि स्वातंत्र्य मिळतील. म्हणून जर अडीच तीन कोटी धनगर समाजासाठी एका दीपक बोराडेचं बलिदान केलं तर असे हजारो जन्माला येतील आणि एका दिवसात आरक्षण घेतील. त्याच्यामुळे सरकारने एकतर जिवंत असताना मला आरक्षण द्यावं, नाही तर मी मेल्यानंतर लोक एका वर्षात काय एका दिवसात घेतील साहेब. कारण मी यांना शपथ दिली आहे सगळ्यांना.
ऑर्गनायझिंग टीम असेल, शक्यतो दीपकरावांच्या भेटीला शक्यतो आपल्या सर्वांनाच भेटायचं असतं, बोलायचं असतं, फोटो काढायचा असतो, पण त्यांच्या तब्येतीचा अंदाज घेऊन मला असं वाटतं शक्यतो जर टाळता आलं तर होईल तेवढ्या भेटी किंवा होईल तेवढा त्यांचा स्टेजवरचा संपर्क कमी ठेवावा, ही एक विनंती तुमच्या सर्वांना करतो. कारण की ह्या उपोषणामध्ये जर इन्फेक्शन झालं तर मग ते आपल्याला प्रचंड अडचणीचं ठरेल.